नेरुळ स्टेशनच्या अ, दोन्ही साईडला, म्हणजे एका साईडला अ, दोन प्लॉट आहेत पार्किंगचे, परंतु पार्किंग इतकी भभरगच्च होते की आपण जर स्टेशनच्या आजूबाजूचा रोड पाहिला तर सर्व गाड्या पार्किंगच आहेत. आणि जो मेन पार्किंगचा रोड आहे, तो स्टेशनला आपण जातो, त्या ठिकाणी दु पार्किंग दोन्ही साईडला गाड्या पार्किंग केल्या जातात. त्याच्यामुळं ये जा करणारे ज्या दुसऱ्या गाड्या आहेत त्यांच्यामध्ये भांडण अनेक वेळा आम्ही पाहिलं इथं. आणि दुसरी गोष्ट, जे बाजूला फुटपाथवर का व्यवसाय करतात त्यांच्यामुळेही पार्किंगची व्यवस्थेमध्ये बिघाड आहे. मी सिडकोला असं एक पत्र दिलं आहे की दोन्ही साईडला आपण दुमजली पार्किंग व्यवस्था करावी आणि खाली लागल्यास तुम्ही जे फुटपाथवर जे धंदा करतात त्यांना त्यांच्यासाठी ते गाले काढा आणि गाल्याच्या माध्यमातून तुम्हाला ते पैसे रिन्यू मिळतील. परंतु मला मी त्याचा फॉलोअप केल्यानंतर सन्मान्य सानप साहेबांचे इथं एक अ, गणेश म्हणून नावाचे त्यांचे असिस्टंट आहेत, त्यांनी सांगितलं की चाळीस पन्नास करोडचा हा बजेट आहे, सिडकोला काही पैशाची कमतरता नाही. सिडकोने जर या ठिकाणी दुमजली पार्किंग व्यवस्था केली आणि स समोरच्या साईडला जर का गाले काढले तर त्या फुटपाथवर अ, अनोज बांधका अनोज अ, फेरीवाले राहणार नाहीत, ते त्या गाल्यामध्ये येतील आणि ह्या पार्किंगच्या माध्यमातून जी होणारी वाहतूक कोंडी आहे ती वाहतूक कोंडी सुटेल. तुम्ही जर शूटिंगमध्ये पाहिलं असेल, तुम्ही शूटिंग केली असेल तर तुम्ही बघितलं असेल किती प- गाडीची ॲडजस्ट करावं लागतं ड्रायव्हरला की कोणाशी भांडण होऊ नये. एखादा जर रिक्षावाला पूर्ण आला आणि एखादा क्वालिफाईड जर गाडी घेऊन गेला तर त्या क्वालिफाईड माणसाला गाडी रिव्हर्स घ्यावी लागते, कारण तो तो कोणाशी भांडू शकत नाही. परंतु ही जी परिस्थिती निर्माण केलेली आहे ती सिडकोने ती सिडकोने त्याच्यावर थोडासा तोडगा काढावा. या ठिकाणी दुमजली पार्किंग व्यवस्था करावी. तशाच पद्धतीने जुईनगरला केलं होतं, पण जुईनगरचा प्लॉट त्यांनी अ, एखाद्या बिल्डरला विकला आणि त- त्या अ, जुईनगरच्या आणि सानपाड्यावाल्यांना जे स्वप्न दाखवलं होते स्वप्न भंग केले. तसा स्वप्न नेरुळ नेरुळवासियांचा हो भंग होऊ नये यासाठी हे पत्र लिहिलं आहे. आणि अ, माझी विनंती आहे एम डीना की त्यांनी माझ्या पत्राचा विचार करावा आणि एक सुसज्ज असं वाहनतल, दुमजली वाहनतल या ठिकाणी साज उभारावं, इतकंच माझं मागणं आहे.